मित्रांनो, आता आपण गाडी टाकत आहोत, तुम्हाला दिसतंय हे पूर्ण गाडी आपण इकडे टाकून घ्यायची आहेत. पाणी आलेलं आहे वरती, भरपूर पाणी आलं आहे. बघा किती दगड आहेत मित्रांनो, मोठी मोठी, व्यवस्थित चालायला लागतं याच्यावरून, पाय सरण्याची शक्यता असते. तर मगाशी गाडी आपण टाकून झाले, ते जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं जास्त झाले असतील. तर आपण जाऊया आता, चिंबोरे किती मिळतात ते बघूया, जा गाडे पालवण्यासाठी उचलण्यासाठी जाऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आज चांगलीच व्हिडिओ होणार आहेत आणि भरपूर चिंबोरे मिळणार आहेत. तर चला आपण जाऊया गाडी उचलण्यासाठी. तर मित्रांनो जाऊया आता आपण गाडी उचलण्यासाठी. पहिल्या गाड्याचा उचलू, बघूया काय मिळतंय काय. बघा मित्रांनो, एक फातरे आलेला आहे, छोटासा आहे बघा.
बघा मित्रांनो, अंडी आहेत त्याच्या पोटात. ही बघा, बघा भरपूरच अंडी आहेत. त्याला आपण सोडायचा पाण्यात जाऊन द्यायचा, अंडीवाला आपण घ्यायचा नाही, जाऊ दे त्याला सोडून द्यायचा. पण दोन गाड्यामध्ये काय नाही, पुढच्या गाड्यामध्ये बघूया आहे काय. हा बघा मित्रांनो, ह्याच्यात एक आलेला आहे चिंबोरा, छोटा आहे पण पहिलीच बोनी आहे, सोडायची नाही. बघा मित्रांनो, पहिलाच आलेला आहे एक. हे बघा मित्रांनो, दोन दोन चिंबोरे आलेले आहेत. हे बघा दोन चिंबोरे, बघा तुम्हाला दिसत आहे दोन चिंबोरे आहेत त्या गाड्यात. हे बघा, एक छोटा आहे, एक बरी साईज आहे. हे बघा मस्त आहे. हा बघा, हा छोटा आहे एकदम ह्याच्यात. तर हा बघा, हा छोटा आहे एकदम चिंबोरा. बघा हा छोटा घ्यायचा ना, आपण सोडू पाण्यात त्याला, जाऊ दे. बघा मित्रांनो, ह्याच्यामध्ये एक आहे.
एकदम बारीक साईज आहे ही बघा, एकदम छोटी साईज आहे. द्यायची सोडा पण घ्यायची नाही. हा बघा एक आलेला आहे मित्रांनो. हा बघा चिंबोरा, मस्त साईज आहे ही. बघा तुम्हाला दिसते याच्यात. हे बघा, हा बघा एकदम छोटा आहे. हा बघा मित्रांनो आलेला आहे. हा बघा चिंबोरा आला एक, मस्त साईज आहे. हा बघा, ही बघा आता थोडी मोठी साईज आलेली आहे. बघा कुठून तरी सुटलेला आहे, जाल्यात अडकलेला सुटला आहे तो मित्रांनो. बघा जाला आहे, त्याला भरपूर लागलेला, मला दिसत आहे हा जाला. हे बघा बघा मित्रांनो आलेला आहे चिंबोरा. बघा मस्त साईज आहे ही. बघा पहिलाच आलेला आहे चिंबोरा आपल्याला, जो पण चांगली साईज. हा बघा मित्रांनो पहिला चिंबोरा आहे, मस्त साईज आहे. आपण आकवी आणलेली, आकवी टाकून घेऊया. आणि पुढे पण आपले गाडे आहेत, तर जावं पण पालायला उचलायची आता ते सर्व गाडे.
हा बघा मित्रांनो, हा बघा एकदम नरम चिंबोरा मिळाला पाण्यात. हा बघा एकदम नरम आहे. हा बघा मस्त भेटला आपल्याला. आत्ता इथे मिळाला पाण्यामध्ये होता, एकदम नरम मेंगो चिंबोरा. आत्ताच मेन टाकलेलं दिसतंय. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आज चिंबोरे भरपूरच मिळतील. हे बघा तर सुरुवात झालेली आहे. बघा एकदम छोटा आलाय. हा बघा याच्यात, हा बघा त्याला सोडायचं आपण.
हम्म.
एक मच्छी पडली मित्रांनो, आलेला आहे. हा बघा एक चिंबोरा आलेला आहे. एक डुक्याचा आहे, त्याला एक डुका नाही बघा, एक डुका आहे. एक डुक्याचा चिंबोरा आलाय आपल्याला. मस्त आहे, एकदम जुनाट आहे. कुर्ली आहे बघा, कुर्ली. आला एक, बघा एक चिंबोरा आलाय. हा बघा एक चिंबोरा छोटा आहे.
चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत. आपल्याला थोडीच मिळालेली आहे चिंबोरी, तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, तर आज तुम चिंबोरी मिळाली आहेत आपल्याला डे नाईटची व्हिडिओची आहे. तुम्हाला सांगितलं बघा, ही डे नाईट व्हिडिओ आपली आहे. ते बघा, दिवसा आणि रात्री आपल्याला चिंबोरी मिळाली. ते बघा, हे ते थोडी रात्री मिळालेली आहेत आणि काही दिवसा मिळाले आहेत. तर हा बघा, रात्री मिळालेली चिंबोरी बघा, एकदम मेंगुल आहे, नरम चिंबोरा आपल्या रात्री मिळाला हा. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओत एवढी चिंबोरी मिळाली, तर नेक्स्ट व्हिडिओत नक्की मिळू. बाय.